महाराष्ट्राच्या राजकारणात गेले 2 दिवस प्रफुल्ल लोढा हे नाव चांगलंच गाजतंय. कधी गिरीश महाजनांसोबत तर कधी sharad pawar यांच्यासोबत लोढाचे फोटो ट्विट होत आहेत आणि महाराष्ट्रात गाजत असणाऱ्या या हनी ट्रॅपमध्ये साठी पार केलेले लोढा हे चांगलेच अडचणीत आलेत. आता या प्रफुल्ल लोढा यांच्यावरही हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल झाला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे sharad pawar, uddhav Thackeray, प्रकाश आंबेडकर आणि गिरीश महाजन यांच्या जवळ असणारे हे प्रफुल्ल लोढा आहेत तरी कोण? राजकारण्यांच्या इतक्या जवळ असणारे प्रफुल्ल लोढा हे नेमकं करतात तरी काय, यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. नाशिकमधील हनी ट्रॅप हे प्रकरण चांगलंच गाजतंय. त्याचं मूळ आता जळगावपर्यंत येऊन ठेपलंय. या प्रकरणामुळे अनेकांची झोप उडाली आहे. याबाबत रोज नवनवे खुलासे होत आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभेत देखील हे प्रकरण चांगलंच तापतंय. मात्र त्यानंतर एक नाव समोर आलंय आणि ते होतं प्रफुल्ल लोढा यांचं. राजकारणाच्या अगदी जवळ असणाऱ्या या लोढांची आपण जरा कुंडली आधी समजून घेऊ. तर प्रफुल्ल लोढा हे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर इथले रहिवासी. गावात त्यांची वडिलोपार्जित शेती आहे, फ्लॅट आहे, सिनेमा थिएटर आहे आणि ठेकेदारीचा त्यांचा व्यवसाय आहे. गिरीश महाजन हे सरपंच असल्यापासून त्यांची आणि प्रफुल्ल लोढा यांची ओळख आहे. लोढा असं स्वतःला सामाजिक कार्यकर्ते आणि आरोग्य सेवक म्हणून त्यांची ओळख आहे. मग 1995ला त्यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला. त्यानंतर मात्र राजकारणात तसा सक्रियपणे त्यांचा वावर दिसला नाही. मात्र गिरीश महाजन हे मंत्री झाले आणि त्यानंतर मग प्रफुल्ल लोढा यांनी गिरीश महाजनांकडे आपल्याला कामं मिळावीत म्हणून आग्रह धरायला सुरुवात केली. मात्र गिरीश महाजनांनी त्यांच्या सगळ्याच इच्छा पूर्ण केल्या नाहीत आणि मग तिथेच त्यांच्या मैत्रीच्या संबंधांमध्ये कुठेतरी ताण आला आणि मग त्या दोघांमध्ये चांगलेच खटके उडू लागले. महाजनांना शह देण्यासाठीच प्रफुल्ल लोढाने राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी एक बटन दाबलं तर सगळं उघडं पडेल असं वक्तव्य केलं. गिरीश महाजनांवर हल्लाबोल केला होता. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर केली. मात्र त्यानंतर काय झालं माहिती नाही. 5च दिवसात त्यांनी ती आपली उमेदवारी मागे घेतली. त्यानंतर पुन्हा एकदा लोढा हे भाजपा सोबत गेलेले दिसले. एकदा मद्यधुंद अवस्थेत त्यांनी पत्रकार परिषदही घेतली होती आणि एकनाथ खडसेंवर आरोपही केले होते. त्यामुळे एकूण त्यांची कारकीर्द काहीशी वादग्रस्त होती. सध्या लोढा यांच्यावर मुंबईत 2 गुन्हे दाखल करण्यात आलेत. एक पोस्को कायद्याचा तर दुसरा बलात्कार आणि हनी ट्रॅपचा. ते सध्या अटकेत आहेत. एकूण या सगळ्या प्रकरणी SIT चौकशी करावी अशी भूमिका विरोधकांची आहे. तर गिरीश महाजन आणि प्रफुल्ल लोढा यांचे जवळचे संबंध होते असं म्हणत संजय राऊत यांनी त्या दोघांचा पेढा भरवतानाचा एक फोटो ट्विट केलाय.
त्यानंतर गिरीश महाजनांनी महाविकास आघाडीच्या लोकांसोबत लोढा यांचे फोटो ट्विट केले आणि लोढा हे सर्वपक्षीय नेत्यांशी संबंध ठेवून होते असं महाजन म्हणाले. आणि विरोधक ज्या अर्थी फक्त महाजनांसोबतच त्यांचं नातं जोडू पाहत होते त्या आरोपाला महाजनांनी फेटाळून लावलं. मात्र येत्या काळात हे प्रकरण नेमकं कसं वळण घेत आहे, लोढा जर बोलले तर नेमकं कोणाकोणाची नावं समोर येतील आणि राजकारण पुढे कसं जाईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.